वाघेरीकरांचा सर्जा शेठ नमस्कार.
नमस्कार.
कसं कसं आज नियोजन?
आज दशम हिंद केसरी बकासुर सोबत आहे.
कसं कसं नियोजन झालं होतं काय?
आमचं लय दिवस झाले त्याची इच्छा होती त्याबरोबर पळायचं.
हा.
आज योग जुळून आला.
हा, म्हणजे कुणी केलं होतं नियोजन काही?
आज गाडी नियोजन आपल्या सगळ्या ग्रुपनं टीमनेच केलेलं.
हा, म्हणजे एकदा तरी पळायची इच्छा होती का? कशी पडली गाडी काय सांगाल?
हो, पळायची इच्छा होती. गाडी छान पडली.
कोण होते ड्रायव्हर आज?
ड्रायव्हर छोटा ड्रायव्हर होता.
काय काय म्हणले, कसं स्पीड लागली आज गाडीला?
स्वराज. चांगली स्पीड लागली म्हणजे.
सुट्टी झाली ना गाडी?
हो, सुट्टी गाडी लागली.
गाडी किती होत्या घाटात?
अं, दोनच गाडी होत्या.
दोघातच लढत झाली का?
दोनच गाडी.
आता किती मैदान आहे आपल्या ह्याचं?
हे आता बरेच मैदान झाले.
कुठं कुठं गुलाबात राहिला आता चालू?
आतापर्यंत आता बऱ्याच मैदानात राहिलाय मानकरी. आता चोराडचे झाले, त्या दोन नंबरचा मानकरी झाला.
हा, तिथं कोणावर पडली होती?
तिथं वाटेगावचा होता गाठ्या म्हणून.
हा, ओके ओके. म्हणजे चालू आहे सगळे मैदान आहे ना चांगली एक तरी आता इथनं पुढं कशी नियोजन राहतील काय?
हो, चालू आहे. हाय, आता इथनं पुढं आता पेडगावची आतुरता आहे आम्हाला.
होय, फार मोठं मैदान आहे ना.
हो, आता मोठे मध्ये
आज बाक्यावर पळायचा योग आला, त्याबद्दल काय बोलाल?
आज आमच्या सगळ्यांच्या पोरांचं नशीबच म्हणायचं आणि आमच्या बैलाचं बी नशीब म्हणायचं.
हा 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 हा
बैलगाडी क्षेत्रातला तो एक देवच आहे.
हा.
त्याच्यावर इच्छा होती पळायची, आज आमची झाली पूर्ण.
कधीपासून झाली ती सुरुवात तरी काही नियोजन तरी किती दिवसात लागलं होतं?
एक चार पाच दिवस झाले झाले आज आहे पडली.
हा, आणि डायरेक्ट आज पडली गाडी आहे का नाही? हा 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 हा. स्पीड कसं लागलं ड्रायव्हर तरी म्हणजे खाल्लं पुढेपर्यंत?
हो, चांगले स्पीड लागले म्हणले.
हा,
गाडी काय आहे जागरा जागरी नाही काय, चांगली गाडी पळते.
अरे वा, म्हणजे परत बी दिसेल लवकरच आहे का नाही?
लवकर दिसणार.
पेडगावचं कसं नियोजन राहील आपलं तरी?
पेडगावचा आता आजच्या जेव ठरेल की पेडगावचं कसं नियोजन होते.
हा, आजच्या स्पीडवर काय?
हा, आजच्या स्पीडवर.
आता चोराड बिराड राहिला म्हणजे चालू सीझनला बरेच मैदानात मानकरी आहे ना.
हो हो, चालू स्पीडवर.
तुमच्या वाघिरीला मला वाटतं बरीच बैलाची पळती जात आहे का नाही?
हो हो हो.
त्याबद्दल काय बोलाल वाघिरीच्या नावाबद्दल?
अख्ख्या महाराष्ट्रात असं ते एक गाव आहे की त्या गावात एवढी बैल आहेत की अख्ख्या महाराष्ट्रात कुठेच बैल नाहीत.
हा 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 हा.
एका दोनशे अडीचशे बैल आहेत गावात. हा, एका एका मालकात चार चार बैल आहेत.
नुसतं वाघेरीच आहे ना. आणि पहिल्यापासून नावारूपात एक आहे असतेच बैल आहे ना वाघिरीची?
की हा हो, एक बैल राहतो गावात.
हा, आता इथनं पुढे कशी नियोजन राहतील काय सर?
इथनं पुढं बघू, पुढच्या पुढच्या बैलात चांगल्या चांगल्या घालायचं, वाढत जात.
हे नियोजन वाढत जातील का इथनं पुढं?
हो,
तर बकासुरवर परत कधी नियोजन लागेल तरी?
बघूया आता इथनं करू.
आता पण कुठल्या कुठल्या पायऱ्यात पळाय?
आतापर्यंत चांगल्या पर पराला
होय. हा, सगळं त्या.
मांगडं त्याच्या संदर्भात जावेदवाड सर्जाबर चांगले बोलायचं.
हा, अरे वा. हा, बिनजोडचं नियोजन असतं का बऱ्यापैकी तीन फेरायला जाणतात?
नाही, तीन फेऱ्यालाच पळतो.
हा हा
पिंजरचं नाही, आपल्या घाटावर एवढं नाही मैदान पडत नाही जात तिथे घाटावर पोहतो.
हा हा. मुंबई मुंबईला बैल जातो म्हणजे पहिल्यापासून आपल्या इथंच?
हो, तीन फेऱ्यालाच.
कोण कोण नियोजन करतं आपल्या इथलं तुमच्यातलं?
आता काय सगळी पोरं सगळी आपली टीमवर करतात.
हा हा हा. म्हणजे पुढून कोण कोण करतो, तुम्ही सगळीच असता का?
हो हो हो
म्हणजे ठरलं की डायरेक्ट मैदानात पळायचं?
हो. नाही, अगोदर कसं होतं, बैल जर एखाद्यानं सुचवला जसे सगळे पोरं जे आहेत ना ते ठरवतात की बाबा बैल ह्यो घालूया का आपल्या बैलावर, निघेल का, चालेल का, त्याच्यावर मग ठरलं.
हम्म.
सगळ्यांचं हे चाललं की लगेच होऊन जातं.
आता चालू सीझनला काय बघून पैरा करता तुम्ही नेमकं?
चालू सीझनला बैलाला आम्ही जास्त करून शिस्त ज्या बैलाला असेल त्या बैलाबरोबरच करतो नियोजन.
म्हणजे बैल खालनं पुढं पळायला एक नंबर आहे.
हो हो हो.
म्हणजे कसा बैल कसा लागतो तुम्हाला पायऱ्याला आता करताना बैल पळतो?
बैल आम्हाला कसा आहे, बैल शहाणा पाहिजे बैल, कारण जरी आमचा दोन्ही खांदी पोहतो बाहेर, बैल जर बाहेर आतनं जरी आला ना, बैल एकही गाडी पासून देत नाही.
हा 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 हा
तेवढं आमच्या बैलाचं वैशिष्ट्य आहे.
म्हणजे फक्त अं, गाडीला गाडी पाहिजे का?
गाडी नसली तरी चालते त्याला, तसं काही नाही. उघड्यावर बांधलं तर उघड्यावर पोहतो बैल.
तुमच्या एखाद्या आठवणीतलं मैदान आहे का जिथं वाटलं बाबा बसणार नाही पण गाडी बसली असं?
आठवणीतलं चोराटचं
काय घडलं होतं, काय किस्सा?
अं, सेमीला आमच्या आदल्या दिवशी आम्ही एक अं, फेरा वांगीला पळालो, तो मार खाल्ला.
हा.
दुसऱ्या दिवशी आमची घरचीच गाडी नेलेली.
अरे वा, हा.
मग अं, त्या टायमिंगला आम्ही दोरलीच्या सा हरण्यावर सामना केला होता तिथं.
हम्म. म्हणजे गाडी चांगलीच पडली मोठ्या आहे की नाही?
हो, तिथं निकाल घेतलेला सेमीला आम्ही.
हा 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 हा
ते आमच्या आठवणीतलं सगळ्यात मैदान.
ओके, म्हणजे आता झालेलंच का?
नाही, गेले वर्षी झालेलं.
अरे वा, सगळ्यात मोठं म्हणजे बऱ्यापैकी मोठे मैदानाचे मानकरी आहेच बैल आहे ना मोठ्या मोठ्या मैदानात.
हो, आहे आहे. हो.
हा हा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आजचं नियोजन चांगलं झालंय खूप सुंदर.
हो.
हा, कसं कसं नियोजन झालं आज?
काय नाही, तसं योगायोग जुळून आला आपलं, ते मामाने बी आपणाला दिला बैल.
हा.
तसं काय म्हणजे बाकीच्या काय अं, बऱ्यापैकी जरा कसं होतं, आता पावसाळ्याचं जरा आठ दहा दिवस जाग्यावर बांधून असल्यामुळं काय जरा पायऱ्याला जरा अडचण येते.
हा
अडचण म्हणजे काय, ते आपलं सगळं एकट्याच नाही, सगळ्याच आहे.
बरोबर आहे, हा.
फक्त आपलं झालं नियोजन आपलं.
हम्म.
ते आमचा पळतो आतनं, ते आमची कडनं गाडी पळाली, पण आपलं आली पळाली आपलं बरी सेमीला फायनलला पळते गाडी चांगला आपला बैल.
हा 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 आता तुझे जसं म्हटलेस बऱ्याच मैदानाचा मानकरी आहे का नाही, त्यामुळे आजचा जो पायरा मोठा झाला त्याच्याबद्दल काय सांगाल?
हम्म स्पीडनं पळतो उजू दोन दुसऱ्या तिसऱ्या फेऱ्यात. हो.
पोरांची काय इच्छा कशी वाटली काय पोरांना तरी?
नाही नाही, ह्याच्यासाठी आमचं एक वर्ष झाली होती तळमळ.
अरे वा, धडपड का?
हो हो हो.
हा हा
अरे आपल्या मामाने आपला आज आम्हाला शब्द दिला, ते आले बिचारे एवढ्या लांब बैल घेऊन.
हा हा गाडी कशी पडली, काय बघून काय वाटलं सगळ्यांनाच?
नाही, चांगली पळाली गाडी. आत्तापेक्षा गाडी बघायला माझ्या बघा फायनल सेमी आणि फायनल तिसऱ्या फेऱ्याला गाडी टाच पळते, कारण आपला बैल, हा आपला बैल त्याला असा चिटकून जाणार.
हा, मग ती आणि लढत पण चांगलीच आहे ना. हा हा तर तुम्हाला पण तेवढा विश्वास आहे आपल्या बैलावर पण आहे का नाही?
हम्म. हो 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 चिटकून जाणार त्याला.
कारण आता पण जेवढी मैदान केली ती सगळी चांगलीच केली.
हो हो हो.
ते जसे म्हटले चोराड बेड आता चालू सीझनला पण बऱ्याच मानकरी आहे ना.
<coughs> चालू शिजरला तर जाईल तिथं आपलं बऱ्यापैकी आपलं सगळ्याच्या आशीर्वादानं आपला गुलाल तरी आहे. बाकीचं काय पुढचं नंबर खालचा वरचा काय होईल ते होईल, पण आपलं गुलाला तरी असतो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.